मी माहिती अधिकार कार्यकर्ता बापूसाहेब लांडगे, राहणार कराड. आम्ही ज्या वेळेला माहितीचा अर्ज देतो त्यावेळेला माहिती दिली जात नाही, म्हणून आम्ही प्रथम अपिली अधिकारीकडे अर्ज करतो. प्रथम अपिली अधिकारी अपुरी माहिती देतात, सुनावणी व्यवस्थित घेत नाहीत, म्हणून आम्हाला माहिती मिळावी म्हणून आम्ही द्वितीय पुणे खंडपीठात अर्ज करत असतो. त्यावेळेला द्वितीय सुनावणी दीड ते दोन वर्षानंतर घेतली जाते, परंतु त्या सुनावणीच्या वेळेला आपल्या पुणे खंडपीठ विभागाचे माहिती आयुक्त माननीय मकरंद रानडे साहेब हे माहिती अधिकार कार्यकर्त्यांनाच विचारतात की तुम्हाला माहिती कशाला हवी आहे, तुम्ही एवढी दाढी कशाला वाढवली आहे आणि तुम्ही ह्या शासकीय अधिकाऱ्यांना का म्हणून त्रास देता, तुम्ही ही माहिती घेऊन काय करणार आहे, असं आम्हाला अर्वाच्य भाषेत बोललं जातं. आमच्याशी उद्धट वागणूक केली जाते, आमचा अपमान केला जातो. तर आम्ही म्हणतो आम्ही कराडवरून पुण्याला जी माहिती आयुक्तांकडे जातो माहिती मिळावी म्हणून, तर आम्ही एवढा खर्च करून जो जातो तो कशासाठी जातो? तर आमची अशी मागणी आहे की राज्यपाल महोदय, परत सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश साहेब यांना, राष्ट्रपतीजी यांना, केंद्रीय माहिती आयोग यांना आमची एवढीच विनंती आहे की हे जे पुणे खंडपीठाचे आयुक्त बसलेले आहेत खुर्चीवर, त्यांच्या कारभाराची चौकशी व्हायला पाहिजे आणि इन कॅमेरा सुनावणी व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. तसेच माहिती अधिकार कार्यकर्ते अपील करते, ज्या वेळेला सुनावणीला त्यांच्या दालनामध्ये आत जातात त्यावेळेला त्यांना मोबाईल आत घेऊन जाण्याची परवानगी देऊन ती व्हिडिओ शूटिंग करण्याची परवानगी द्यावी आमची अपेक्षा आहे. का तर त्या ठिकाणी होणारा कामकाज माहिती आयुक्त कशा प्रकारे सुनावणी घेतात, कशा प्रकारे आम्हाला उत्तरं देतात, कशा प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालतात याची संपूर्ण चौकशी व्हावी. ह्यासाठी आम्ही काल रजिस्टर पोस्टाने माननीय राष्ट्रपती, राज्यपाल, केंद्रीय आयुक्त, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांना निवेदन अर्ज पाठवून दिलेला आहे. तरी आमच्या ह्या तक्रारी निवेदनाची तात्काळ दखल घ्यावी आणि ह्या राज्य माहिती आयोग पुणे खंडपीठाचे मकरंद रानडे साहेब सन्माननीय यांची सखोल चौकशी व्हावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे.